त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगव निशाण आहे, भगव निशाण आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
जो चोरी, लबाडी, गद्दागिरी करेल त्याला महाराज 8 दिवस लिंगाण्याच्या पहाऱ्यावरती ठेवायचे. आठव्या दिवशी कबूल नाही आला तर गोंत्यामध्ये टाकलं जायचं, गोंत्याला गाठ मारली जायची आणि टकमुक टोकावरून त्याचा कडेलोट केला जायचा. हो, वरतून फेकून दिलं जायचं. पण शिवाजी महाराजांनी कोणालाही फेकलं नव्हतं आणि संभाजी महाराजांनी कोणालाही सोडलं नव्हतं. शिवाजी महाराजांनी फक्त एक भीती निर्माण केलेली आणि संभाजी महाराज
शिवबा संगे जिद्दीने ते मावळे लढले, लढता लढता धारा तीर्थी बघा ते पडले.
माझी एवढी दमछाक होते, मग छत्रपती शिवाजी महाराजांनी चार पायाचे हत्ती या रायगड किल्ल्यावरती कसे आणले? तो दरबारामध्ये नारायण शिवणेंना प्रश्न विचारतो. नारायण शिवणे सांगतात, तुम्हीच फार हुशार आहात, याचं उत्तर तुम्ही शोधा. तो आपल्या रोजनाची डेली डायरीमध्ये लिहून ठेवतो. आताचे इतिहासकार देतात, लहानाचं मोठं करता येतं, पण मोठ्याचं लहान कधीच करता येत नाही. लहान पिल्ला असताना पालखीत
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजा नीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा
विजय!
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय शिवाजी!
जय भवानी!
जय शिवाजी!
त्या तटबंदी, नव्हती मोगलांना आक्रमणाची संधी. चहूबाजूने होती किल्ल्याला त्या तटबंदी, नव्हती मोगलांना आक्रमणाची संधी. किल्ल्याच्या अवती भवती, किल्ल्याच्या अवती भवती काटेरी रान आहे, काटेरी रान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
समाधी आहे तिथे राजा शिवरायाची, पराक्रमाची आणि साक्ष देते शौर्याची. समाधी आहे तिथे राजा शिवरायाची, पराक्रमाची आणि साक्ष देते शौर्याची. वैभवशाली जगती, वैभवशाली जगती, गौरवाचं स्थान आहे, गौरवाचं स्थान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी!
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची.
शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची.
अन त्यासी नाही जाणीव शक्तीची.
त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची.
अन करील काही कल्पना युक्तीची, हजी जी जी.
करील काय कल्पना युक्तीची, हजी जी जी. करील काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी.